Hello friends, good morning, welcome to my new vlog. Shiv good morning कर. हाय शिव, काय बघते शिव? गार्डन. गाडी आहे का खाली? जेसीबी आहे का? कुठे गेला? हाय बोल शिव. काय करते शिव? आणि इथं शिवचं चालू आहे व्यायाम सकाळी सकाळी. कसा धिंगाणा मस्ती लागते शिवात्मजाला. हो का? आणि इथं आज तरी शिव खाते आईस्क्रीम. तुम्ही बघू शकता शिवात्मजाला आईस्क्रीम खूप आवडते. काय खाते बाबू? कोणी आणली? कोणी दिली आईस्क्रीम शिवला? आईने दिली का? आणि आणली कोणी?
आजोनी.
आजोबांनी आणली. तुला आवडली का? कशी आहे आईस्क्रीम?
छान.
कुकी आली का? ओके. आणि इथे आमचा टकलोराम खातोय आईस्क्रीम. तर शिवात्मजाचे केस थोडेसे पातळ होते पहिले आणि थोडे कर्ली झाले होते, त्यामुळे शिवात्मजाचं टक्कल आम्ही केलेलं आहे. आणि शिवात्मजाला टक्कल अजिबात आवडत नाही, पण जे केस अजून चांगले येण्यासाठी आम्ही तिचा टक्कल केलेला आहे. शिव, वाव,
आज पापा कुठे गे होते?
कुठे गेले होते पापा?
पापा ऑफिसला
ऑफिसला? पेपरला गेले होते का पापा,
पेपरला गेले होते.
की ऑफिसला गेले होते? कुठे गेले होते पापा?
आणि पेपर गेले.
पेपरला गेले का? ओके. आणि शिवला कुठं जायचंय फिरायला आता?
आता म्हणा मला अट्टाकट
आत्याकडे जायचं का? ओके. आत्या कुठं असते शिवची?
अट्टा बेंगोरा.
बेंगलोरला. आणि बेंगलोरला कोण कोण असतं अजून?
मामा.
हो, अजून अजून कोण असतं बेंगलोरला बघू?
मामा.
अजून?
अजून अट्टा.
अजून अजून कोण असतं?
शिया.
आ, गुड जॉब. आणि शेवगावला कोण असतं अजून?
अजून शेवट आजू.
आजू. अजून?
बाबू.
<laughs> बाबा, बाबू. आणि अजून कोण असतं?
अजून हन्यू.
अजून कोण असतं?
आजू पंजी.
Good job. तुला जायचं का शेवगावला?
नाही.
का ग?
मामा जायचो.
मामाकडं जायचं? कुठं जायचं? शिवचं कसं झालं तोंड? तुला आवडली का आईस्क्रीम? शिवला अजून काय आवडतं?
मनाची.
अजून काय आवडतं शिव? अजून काय खायला आवडतं शिवला?
मना खाऊ.
खाऊ. अजून काय खाल्लं शिवने?
मी अशी मी अटंग सांगा काना.
आईस्क्रीम खा. आता शेंगदाणा खाल्ला. तुला आवडला का शेंगदाणा?
मला
म्हणजे
정말
Shiv आराम करते का?
아야 조금
कसं? बापले बापले पोट शिवचं.
너 काय
मला बिस्किट.
आणि हे फुटून द्या मला.
आणि आमच्या इकडे आता पाऊस पडत आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता खूप जोरात पाऊस सुरू आहे इकडे.
आणि थोडं ऊन आणि थोडा पाऊस आहे आत्ता. आणि मी आता शिवात्मजाला वॉकला घेऊन जाणार होते आणि तेवढ्यात जोरात पाऊस सुरू झालाय. काय आलं बाहेर शिव? शिव बाहेर काय आलं? काय पाव बाहेर?
पाऊस किती
सण आला, सण बघ. पाऊस पण आहे, सण पण आहे. बघ किती जोरात पाऊस सुरू आहे. ते पाऊस जोरात सुरू आहे. काय बाहेर? बाहेर काय येते शिव? दिसतोय का पाऊस तुला? आणि पाऊस चालू असल्यामुळे पाऊस चालू असल्यामुळे शिवात्मजा घरातच खेळते तिच्या खेळण्या. अशा पद्धतीने शिवात्मजा तिचं तीच खेळत असते. म्हणजे तिला खेळ काय खेळते शिव?
आई मी काय खेळते? मी हे खेळते.
काय येते शिव?
हे हे काय हे माहिती आहे ना?
काय येते सांग ना, तुम्हाला माहित नाहीये.
ते हे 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 जी हे हा E B C D T E B C D हा E B C D
ए बी सी डी कधी? okay. आणि शिवला अजून काय येतं शिव?
मग मग हे शे
हो. आणि शिवात्मजाला तिच्या वयाच्या मानाने खूप गोष्टी कळतात. म्हणजे तिला एकदा सांगितलं तर तिच्या लगेच लक्षात राहतं, परत परत सांगण्याची वेळ नाही येत. खाली ठेव ना शिव ते. शिव.
शी वाशितो येई.
हो का?
हे ए पी सी कोणत्या मुंगीनी?
तुम्हाला पण खातो ना.
नाही, डायपर आत्ता नाही घालायचं.
हे कुठं लावतो?
काय ते दाखव.
हे कुठं लावतो?
काय ते दाखव, मला दिसत नाही.
हे कुठं लावतो?
तुला माहिती आहे ना बाबू?
मग माहितीच नाही.
माहितीच नाही का
बाबा, आई बाबा म्हण.
बाबा?
हे इथं लावतो, इथं लावतो, इथं लावतो.
हम्म. हो. हो, सी आहे ना ते.
हे कुठे?
<clears throat> हो, कॅट.
यात कुठे?
इथे.
यात दिसून नाही का तुला?
नाही. नाही ना शिव, नाही ग.
थांब काढतो.
ओके.
आता दिसती.
हो, दिसली आता कॅट.
मी पण बघतो. मी इथं काय झालं?
काय झालं म्यावला?
इथं काय झालं?
घंटी बांधली गळ्यात तिच्या. अ, बरोबर आहे ते.
हे चुकीचं आहे.
नाही चुकीचं.
हे
कॅट आहे ती. हो, बरोबर.
काय कुठे
तिथं.
दिसत नाही?
दिसली.
दिसत नाही ना?
बाबू.
दिसत नाही ना? इथे टाकते. हे बाबा येतो. हे ब हे बाबा येतो.
हो, बरोबर आहे. हम्म.
येतो तिथे मकर मकर कुठे तो हे कुठे कुठे?
हो.
हो, हे
जी कुठे? ग्रेप्स कुठे? ग्रेप्स.
गेप्स इथे हे.
हो, पण जी कुठं कुठे येते?
जी कुठे?
वाव, शिवची खेळणी किती छान आहे. वाव.
आई तुझं हे दर तुझं हे तर तुझं
वाव. हो, तु तुझ्याकडे ठेव. येऊ दे ना खाली बाळा.
हे तू पैशाचे
वाव, कसं येतं शिव ते?
हे
कसं येतं शिव ते? कसं येतं ते?
कसे शेतो नाही दर तुझं कर टाकते.
वाव, येतं ते व्यवस्थित टाकताना शिव.